नमस्कार मित्रांनो, मी Abuj patil स्वागत करतो तुमचं उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती. बघा, एक नवीन जाहिरात आलेली आहे mahatranscoमध्ये, जी वितरण कंपनी आहे, वीज वितरण कंपनी, या कंपनीमध्ये प्रामुख्यानं या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध होते आहे, जाहिरात येत आहे. त्याची जी काही परिपत्रक आहे ते डिक्लेअर केलेलं आहे. जागांचा तपशील जर बघितला या ठिकाणी दोनशे साठ जागांसाठीची ही जाहिरात येणार आहे. मग ही जाहिरात नेमकी येत असताना फॉर्म भरण्याची लास्ट डेट काय आहे, याचा अभ्यासक्रम काय आहे, परीक्षा नेमकं कोण घेणार आहे, त्याच्यासाठी शैक्षणिक पात्रता काय आहे, त्याचं वेतन श्रेणी नेमकी काय आहे, या संदर्भामध्ये माहिती पाहण्यासाठी आपण आजच्या या सेशनच्या माध्यमातून तुमच्या समोर आलेलो आहोत. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच प्रकारची अपडेटेड माहिती तुम्हाला या पदासंदर्भामध्ये नियमित मिळत राहणार आहे. बरोबर, चला मग सुरुवात करूया आपण आपल्या या सेशनला. बघा, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे Maharashtra state electricity trans transmission cooperative limited म्हणजे ज्याला आपण काय म्हणतो रे, तर mahatransco असं म्हणतो. या mahatransco मध्ये दोनशे साठ जागांसाठीची ही जाहिरात येऊ घातलेली आहे. बघा, जाहिरात येते आहे आणि मग याचा अभ्यासक्रम काय आहे आणि त्याच्या पात्रता काय, जागांचा तपशील बघा या ठिकाणी जर बघितलं तर तुम्हाला पाहायला मिळेल की महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी मर्यादित या कंपनीच्या अंतर्गत एकूण सात परिमंडल कार्यालय आहेत. बघा, सात परिमंडल कार्यालय आहेत, त्यामध्ये कोणती कोणती सात आहेत बघा. अमरावती आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, नंतर नाशिक, नागपूर, कराड, ठीक आहे, पुणे आणि वाशी असे या ठिकाणी काय ते ही सात परिमंडल आपल्याला पाहायला मिळतात. आणि राज्यभार प्रेषण केंद्र ऐरोली हे मुख्य कार्यालय आहे. याच्या माध्यमातून या ठिकाणी सात परिमंडल कार्यालयाच्या कार्यक्षेत्रात वेगवेगळी मंडल कार्यालय आहेत. त्या त्या मंडल कार्यालयाच्या अंतर्गत येणाऱ्या वेतन गट तीन म्हणजे या ठिकाणी गट क ची ही जाहिरात असणार आहे, मधील मंडल स्तरीय सेवा ज्येष्ठतेतील निम्नस्तर लिपिक, लक्षात ठेवा, निम्नस्तर लिपिक वित्त व लेखा, ठीक आहे, वित्त व लेखा निम्नस्तर लिपिक या पदाची या ठिकाणी ही जी पदे रिक्त एकत्रित करून अनुशेषाप्रमाणे सरळ सेवेद्वारे भरण्याकरिता अर्हता पात्र उमेदवाराकडून विहित नमुन्यातील अर्ज ऑनलाईन पद्धतीने मागविण्यात येत आहेत. अशा प्रकारची ही जाहिरात आहे बघा. ठीक आहे, आता बघा हे पद कोणतं आहे तुम्हाला ते तर क्लिअर झालंय की निम्नस्तर लिपिक वित्त व लेखा. ठीक आहे, दुसरं आता बघा याच्यामध्ये काय काय आहे, जागांचा तपशील जर बघितला तर या ठिकाणी तुम्हाला प्रामुख्यानं अनुसूचित जाती म्हणजे या ठिकाणी जर बघितलं एस सी साठी एकूण महिलांसाठी आठ आहेत आणि एकूण जर समांतर आरक्षणाच्या व्यतिरिक्त पद जर बघितलं तर या ठिकाणी तुम्हाला सव्वीस पाहायला मिळत आहेत. ठीक आहे, अनुसूचित जमातीसाठी एक आहे आणि एकूण अठ्ठावीस, विमुक्त जाती बावीस, भटक्या जमाती या ठिकाणी किती ते अकरा, भटक्या म्हणजे या ठिकाणी बघा विमुक्त जाती, त्याच्यानंतर या ठिकाणी भटक्या जमाती म्हणजे N T B, N T C, N T D, N T C साठी किती आहेत सहा, एन टी डी साठी किती आहेत तीन. विशेष मागास प्रवर्ग S B C special backward class त्याला या ठिकाणी एक जागा आहे. इतर मागास वर्ग म्हणजे या ठिकाणी ओबीसी साठी एकतीस जागा. ठीक आहे, लक्षात घ्या, शैक्षणिक व सामाजिक व शैक्षणिक मागास वर्ग म्हणजे याला आपण एसईबीसी म्हणतोय, त्याला एकूण सत्तावीस जागा आपल्याला पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी आर्थिक दृष्ट्या दुर्बल घटक एकवीस आहेत, खुला प्रवर्गासाठी चाळीस जागा आहेत आणि एकूण रिक्त जागा जर बघितल्या तर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात किती सोळा. अशा म्हणजे लक्षात घ्या, इथं ओपन म्हणजे या कॅटेगरी मधल्या आरक्षणाच्या व्यतिरिक्त आणि या महिलांसाठीच्या जागा, महिलांसाठी इथं जर बघितलं तर अनुसूचित जातीसाठी आठ आहेत, अनुसूचित जमातीसाठी एक आहे आणि इतर मागास प्रवर्ग म्हणजे ओबीसी मध्ये चौदा जागा महिलांसाठी राखीव आहेत. अशा एकूण जागांचा तपशील जर आपण पाहायचं म्हटलं तर किती येतोय तर एकूण दोनशे साठ जागा या ठिकाणी पाहायला मिळतात. त्याच्यापैकी अठरा जागा ज्या आहेत त्या दिव्यांगांसाठी राखीव ठेवण्यात आलेल्या इथं पाहायला तुम्हाला मिळतील. ठीक आहे, आता बघा इथं जर बघितलं तर हा झाला जागांचा तपशील, म्हणजे साधारणतः दोनशे साठ जागा आहेत. ठीक आहे, महिलांना त्याच्यामुळे की या ठिकाणी आठ चौदा आठ बावीस आणि दोन म्हणजे ती या ठिकाणी जर बघितलं तर एवढ्या जागा तुम्हाला महिलांसाठी पाहायला मिळतील. बेचाळीस जागा जवळपास या ठिकाणी महिलांसाठी ओपन मधल्या सुद्धा सोळा आहेत त्यामध्ये. ठीक आहे, चला मग आता आपण पाहूया की याचा नेमकं काय आहे पुढे. ठीक आहे, बघा निम्नस्तर लिपिक वित्त व लेखा या पदावर निवड झालेल्या उमेदवारास चौतीस हजार पाचशे पंचावन्न ते या ठिकाणी जर वेतन श्रेणी म्हणजे या ठिकाणी इथं वेतन श्रेणी दिली डायरेक्टली. ठीक आहे, वेतन श्रेणी या ठिकाणी दिलेली आहे. आता इथं जास्त मी क्लिष्ट सांगत बसत नाहीये. ठीक आहे, चला थोडंसं हे किचकट आहे. रुपये चौतीस हजार पाचशे पंचावन्न पासून या ठिकाणी मग बाकीचे जे काही आहे त्याच्यामध्ये ऍड करत गेलेले आपल्याला पाहायला मिळतात. आठशे पंचेचाळीस, अडतीस हजार सातशे ऐंशी वगैरे त्याच्यामध्ये ऍड होतं. ठीक आहे, या वेतन श्रेणी तुम्हाला पाहायला मिळतात वित्त व लेखाच्या. आता मूळ वेतना व्यतिरिक्त महागाई भत्ता असणारे, घर भाडं भत्ता वगैरे या ठिकाणी कंपनीच्या नियमाप्रमाणे सर्वांना लागू असणार आहे. बरोबर. चला आता इथं बघायचंय शैक्षणिक अर्हता आणि अनुभवाच्या संदर्भामध्ये काय माहिती आहे. अनुभव जर बघितला तर निरंक आहे, म्हणजे अनुभवाची गरज नाहीये. ठीक आहे, शैक्षणिक अर्हता काय लागते तर वाणिज्य शाखेची पदवी लागते, म्हणजेच काय रे तर मिनिमम तुमचं या ठिकाणी बीकॉम पाहिजे, कॉमर्स मध्ये तुमचं या ठिकाणी पदवी पाहिजे मिनिमम, तरच तुम्हाला या ठिकाणी काय करता येईल या पदासाठी फॉर्म भरता येणार आहे. त्याचबरोबरीनं M S C I T सुद्धा तुमची उत्तीर्ण असणं काय रे गरजेचं आहे. या दोन क्वालिफिकेशन्स असणारे जे काही कॅन्डिडेट आहेत त्यांना या पदासाठी कोणत्या निम्नस्तर लिपिक वित्त व लेखासाठी फॉर्म भरता येणार आहे. ठीक आहे, चला मग आता इथं जर बघितलं तर इथं वय वयाच्या संदर्भामध्ये पाहत असताना आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की ओपन साठी किती आहे अडतीस, जास्तीत जास्त मिनिमम तर सगळ्यांसाठी अठराच असतं, पण जास्तीत जास्त किती अडतीस ओपन साठी आणि इतरांसाठी किती असतं तर त्रेचाळीस, म्हणजे जे आरक्षित आहेत त्यांना त्रेचाळीस. पण त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी काय केलंय तर महापारेषण कंपनीतील पात्र कर्मचारी जे असतील त्यांना जर याच्यामध्ये फॉर्म भरायचा असेल तर त्यांच्यासाठी सत्तावन्न वर्ष एवढी वयोमर्यादा घालून देण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे अगोदरच ते महापारेषण मध्ये काम करतायत अशा कर्मचाऱ्यांसाठी सत्तावन्न वर्ष वयोमर्यादा. आणि वयोमर्यादेकरता काय तुम्हाला प्रूफ द्यावा लागेल तर लक्षात ठेवा इथं S S C S S C प्रमाणपत्र या ठिकाणी तुम्हाला द्यावं लागेल आणि त्या एस एस सी प्रमाणपत्रावरती जे काही तुमचं डेट ऑफ बर्थ असते त्याच्यानुसारच वयाचा पुरावा ग्राह्य धरला जाणार आहे. ठीक आहे, चला मग याच्यानंतर बघा त्याच्यासाठी अभ्यासक्रम आणि निवड पद्धती काय असणार आहे. ठीक आहे, अर्ज प्राप्त झालेल्या उमेदवारांची वस्तुनिष्ठ स्वरूपाची म्हणजे ऑब्जेक्टिव्ह टाईप ऑनलाईन परीक्षा घेण्यात येईल. सदर परीक्षा ही पदाकरिता आवश्यक असलेली शैक्षणिक अर्हता म्हणजे एज्युकेशनल क्वालिफिकेशन व सामान्य अभियोग्यता चाचणी म्हणजे जनरल ऍप्टिट्यूड यावर आधारित राहील. ऑनलाईन परीक्षेचे स्वरूप हे खालील प्रमाणे, कसं खालील प्रमाणे तर बघा आता वित्त व लेखा विषयाचे या ठिकाणी ज्ञान म्हणजे प्रोफेशनल नॉलेज, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी ऑडिटिंगचं इथं काय असलं पाहिजे तर इथं नॉलेज असलं पाहिजे. ठीक आहे, तर लक्षात ठेवा वित्त व लेखा लेखा परीक्षण विषयाचे ज्ञान प्रोफेशनल, कारण त्यांना तुम्हाला ते काम तेच करायचंय. त्याच्यासाठी एकूण पन्नास प्रश्न असणार आहेत, लक्षात ठेवा पन्नास प्रश्न आणि एकशे दहा गुण असं इथं दिलं गेलेलं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा पुढे तुम्हाला पाहायला मिळते सामान्य अभियोग्यता जनरल ऍप्टिट्यूड ज्याला आपण म्हणतोय त्या जनरल ऍप्टिट्यूड मध्ये एकूण तर्कशक्ती म्हणजे रिझनिंग असणार आहे, क्वांटिटेटिव्ह ऍप्टिट्यूड म्हणजे या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतंय की गणित असणार आहे, संख्यात्मक अभियोग्यता आपण त्याला म्हणतोय, आणि मराठी भाषा हा इथं समाविष्ट असणार आहे, याला म्हणतात जनरल ऍप्टिट्यूड. आणि याच्यामध्ये जर बघितलं तर रिझनिंग साठी जर बघितलं या ठिकाणी तुम्हाला चाळीस वीस वीस अशा प्रकारे या ठिकाणी जर बघितलं चाळीस ऐंशी बरोबर, यस ऐंशी बरोबर, लक्षात ठेवा ऐंशी प्रश्न इथे असणार आहेत आणि एकूण पन्नास आणि ऐंशी किती एकशे तीस प्रश्न झाले. एकशे तीस प्रश्न जे आहेत ते तुम्हाला एकशे पन्नास मार्कांना असणार आहेत. मग इथं गोष्ट लक्षात घ्या तुम्ही, इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, इथं जर बघितलं तर हे जे ऐंशी आहेत इथं प्रश्न चाळीस दिलेत आणि गुण वीस दिलेत, म्हणजे अर्ध्या गुणाला या ठिकाणी दिले का कदाचित इथं अर्ध्या गुणाला यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे इथला जो जनरल ऍप्टिट्यूड मधला आहे तुमचा सामान्य अभियोग्यतामध्ये त्यामध्ये तुम्हाला जर बघितलं चाळीस चाळीस प्रश्न आणि वीस मार्क आहेत. ठीक आहे, म्हणजे अर्ध्याच मार्काला हा गुण आहे. इथं बघा वीस प्रश्न दहा गुण, वीस प्रश्न दहा गुण, असे एकूण ऐंशी प्रश्न चाळीस गुणांसाठी असणार आहेत. आणि इथं जर बघितलं तर पन्नास प्रश्न हे एकशे दहा मार्कासाठी असणार आहेत. ठीक आहे, अशा प्रकारची या ठिकाणी एकशे तीस प्रश्नांची ही परीक्षा तुम्हाला दीडशे मार्कांसाठी असणार आहे. हे प्रामुख्याने काय करायचं तुम्हाला लक्षात घ्यायचंय. आणि एकत्रित कालावधी जर बघितला म्हणजे परीक्षा कालावधी किती असणार आहे तर एकशे वीस मिनिट. ठीक आहे, म्हणजे काय तर दोन तास एवढा या ठिकाणी या परीक्षेचा कालावधी असणार आहे. हे तुम्हाला काय करायचं लक्षात ठेवायचं आहे. आणि मग इथं निगेटिव्ह सिस्टम असणार आहे किती तर पॉईंट टू पॉईंट फाईव्ह, ठीक आहे, पर्सेंट अशी या ठिकाणी काय असणार आहे रे तर निगेटिव्ह सिस्टीम सुद्धा असणार आहे. बरोबर, पॉईंट पंचवीस एवढी या ठिकाणी काय असणार आहे निगेटिव्ह सिस्टीम. याला आपण काय म्हणतोय तर वन फोर्थ असं सुद्धा आपण म्हणतोय. जर अलीकडे बघितलं तर सगळ्याच प्रकारच्या सरळ सेवा भरती प्रक्रियेमध्ये ही निगेटिव्ह सिस्टीम यायला सुरुवात झालेली आहे. मग त्यामध्ये टीसीएस असेल किंवा आयबीपीएस असेल. आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न उरतोय की या परीक्षेचं आयोजन हे नेमकं कोण करणार आहे, तर लक्षात घ्या या परीक्षेचं आयोजन हे आयबीपीएस मार्फत केलं जाणार आहे. आयबीपीएस सुवर्ण संधी आहे कॉमर्सच्या कॅन्डिडेटसाठी. तुम्हाला तुमच्याच विषयाचं ज्ञान घेऊन याच्यामध्ये काय करायचंय, उतरायचंय, पास व्हायचंय, सोपं जाणार आहे. निश्चितपणे या ठिकाणी तुम्हाला काय होईल रे तर हा फायदा होणार आहे. आता या ठिकाणी जर बघितलं पासिंगचा सुद्धा क्रायटेरिया घालून दिलेला आहे. इथं तुम्हाला शंभर गुण मिळणं गरजेचं आहे आणि इथं तुम्हाला कमीत कमी तीस गुण मिळणं गरजेचं चाळीस पैकी, बरोबर, एकशे दहा पैकी शंभर आणि मिनिमम या ठिकाणी इथं किती तर तीस गुण असलं पाहिजेच, तरच या ठिकाणी तुम्ही दोन्हीही याला वेगळं या ठिकाणी पासिंग त्यांनी काय केलेलं आहे घालून दिलेलं आहे. हे सुद्धा तुम्ही काय करायचं लक्षात घ्यायचं आहे, बरोबर. चला मग अशा प्रकारची या ठिकाणी ही आपली jahirat आहे नवीन पद्धतीची कॉमर्सच्या कॅन्डिडेटसाठी विशेष करून याचा तुम्हाला फायदा होणार आहे आणि निश्चितपणे तुम्ही काय करू शकता, जॉईन करून घेऊ शकता. तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये याचा तुम्हाला शंभर टक्के फायदा होईल. आणि आपल्याकडं या पदासंदर्भामध्ये आपण बॅच सुद्धा लॉन्च करतो आहोत. ठीक आहे, बॅच सुद्धा लॉन्च करतोय. परीक्षा कधी होणार आहे, पर परीक्षा बघा त्यांच्या एकंदरीत अहवालानुसार दिलेल्या माहितीनुसार काय होणार आहे रे तर मे किंवा जून, ठीक आहे, मे जून दोन हजार पंचवीस हा त्यांचा या ठिकाणी परीक्षेचा एक टेंटेटिव्ह कालावधी सांगितला गेलेला, म्हणजे मेच्या एंडिंगला होईल किंवा जूनच्या किती रे तर साधारणतः एक दहा ते पंधरा जून पर्यंत या ठिकाणी ही होऊ शकणार आहे. तर ह्या त्यांनी त्यांच्या परिपत्रकामध्ये दिले. परिपत्रक ज्यांना पाहिजे असेल त्यांनी आपलं Telegram channel Join करून घ्या, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. व्हॉट्सअप चॅनल Join करून घ्या, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथून तुम्हाला ही पीडीएफ अवेलेबल होऊन जाईल.
ठीक आहे, याची बॅच आपण सुरू करतोय. बघा, आतापासून जर सुरुवात केली तर निश्चितपणे जेव्हा जाहिरात येईल, जाहिरात सुद्धा लवकरच येईल, जाहिरात अजून आलेली नाही आणि फॉर्म भरायला सुरुवात सुरुवात झाली नाही, जेव्हा येईल तेव्हा तुम्हाला अपडेट मिळून जाईल. त्यासाठी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि लाईक सुद्धा करून ठेवा. ही बॅच आपली सुरू होते आहे पंधरा मार्च पासून, लक्षात ठेवा पंधरा मार्च पासून. पूर्ण डिटेल ज्यात तुमचा जो अभ्यासक्रम आहे वित्त व लेखा लेखा परीक्षण विषयाचं ज्ञान या संदर्भामध्ये पूर्णपणे प्रोफेशनल नॉलेज सहित आपण काय करणार आहोत रे, तर या एकशे पन्नास मार्कांची तयारी करून घेणार आहोत. अशा स्वरूपाची आपली बॅच आपल्या प्लॅटफॉर्मवरती सुरू होते आहे. ज्यांना जॉईन करायचे असेल त्यांच्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मोबाईल नंबर आहे किंवा शहाण्णव एकोणनव्वद सहासष्ट छप्पन अकरा या नंबरवरती तुम्ही काय करू शकता तर संपर्क साधू शकता. तुम्हाला इथं काय केलं जाईल, इत्थंभूत माहिती दिली जाईल. अशा स्वरूपाची या ठिकाणी बॅच आहे, लवकरच आपली सुरू होते पंधरा मार्च पासून. ज्यांना जॉईन करायचे असेल त्यांनी शंभर टक्के संपर्क साधावा. अशा प्रकारची सुवर्ण संधी पुन्हा पुन्हा येणार नाही, निश्चितपणे प्रयत्न करायचे आहेतच. चालेल, थांबूया आपण या ठिकाणी. Thank you, thank you so much, thank you so much.